तर मी तुमका दाखवते पूर इला. आता तुम्ही कधी बघला नसताला आता. हो हो हो. हा बघा, रस्त्यावर सगळा पाणी आहे, हा बघा पूर्ण रस्ता. तर मित्रांनो, काय मग, कसा काय, बरा मा? तर 400 वर्षानंतर आपलो व्लॉग इलेलो असा, त्यामुळे ह्या बघा कुत्रा आहे. चल.
कित्याक?
काय नाही. धडे होते गो.
तू काय चालला आता?
मी आता जाऊन इलय. खाऊक लागतं, खाऊन काय नाही हो.
तर आम्ही आता खाली चिचे खाली जातो. तर 2 दिवस, एक दिवस पूर्ण खूप पाऊस पडल्यामुळे, रात्री खूप पाऊस पडलो, त्याच्यामुळे आमच्याकडे पूर इलेला असा. तर मी तुमका दाखवते पूर इला. आता तुम्ही कधी बघला नसताला आता. हो हो हो. थांबा दाखवते. हे बघा, हे बघा. हा बा, झूम करते. हे बघा. तर इतकं पूर इलेला असा की मी आणि जागला आता बघूक इलो पूर. सकाळी आम्ही झोपलेलो, त्याच्यामुळे लवकर येऊक गावाक नाही. तर मी आणि जागला आता इलो पूर बघूक. <laughs> ए वाय. घराबिरा सगळ्या दिसत.
हा, चल जाऊया. हा, चल जाऊया, चल जाऊया.
अरे भाई, तुमच्या पेंड्या ठेवलं ना?
ते बावड्याच्या थंय ठेवलेले होते.
वाईट थंय ठेवले.
पण जवळ ठेवलं का?
खूप पाणी हा.
खूप पाणी आहे, काय झालं?
हय, रावल्यांच्या हय वाईट पुढे डोक्याकडे एवढा एवढा पाणी आहे.
रावल्या, अरे, हय, कोणत्या वाजत चढ गेला.
ढकलून दिलेलं.
हा.
लय पाणी कमी झाला, मेलं, ही बघ, ही पुन्हा.
दोन होय नारळ. मोठी गाठी होई, मोठी गाठी होई. तुम्ही सर्व आणलात वर, सर्व वर आणलात.
हा, थोडं वाहवलं कडे होतं, तो मरियेच्या तोंडावर होतं ना.
हा, हा.
तो वाहवलं.
तो पाण्याच्या ह्यानं गेलो तो.
बसलो असं, पण गेलो तो, तिथे बसलो होता.
हो.
ओय! काय?
हे बघा, रस्त्यावर किती पाणी गेलं आता.
हे बघा, हे बघा, पाणी रस्त्यावर पडलंय.
काय काय?
रस्त्यावर आलंय बघा.
काय?
तुमचे व्हिडिओ काढत बसू नका. सगळ्या नदी झाली आहे.
हा?
सगळ्याची नदी झाली आहे.
सगळ्याचीच नदी झाली. ए राजा, ए यावर पाणी उकळता, चाय उकळता, चाय.
मेल्या रावल्या, चप्पल घाल. असोच फिरतो काय ता नाही रा, किती पाणी ब वरत वरत तरंगत राहतले.
गेलो तरी नाही राहू तुझा.
चाय उगाळता चाय.
काहीतरी मध्ये
हो. <laughs> किती आहेत बघ? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8 जण आहोत.
तुम्ही दोन जण.
हा, 8, 9, 10. आम्ही दोघा जण. बघू नको इथं, बघणार म्हणत. हे बघा, रस्त्यावर सगळा पाणी आहे. हे बघा, पूर्ण रस्त्यावर हे बघा. आणि ह्यो पूर इलो, किती पूर इलो बघा. काय फोटो काढू गोरा, ही फोटो काढू मराक जायतो बाबा.
हा, हे आता
हा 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 बोल.
काय बोला, आमच्याकडे धरण आहे, धबधबा. धबधबा सारे वाहतंय पाणी आमच्याकडे. काय पाण्याला प्रमाण नाही. इंद्रदेव आमच्यावर नाराज झाले.
कोण?
इंद्रदेव, त्याच्यामुळे असं पाणी वाहतंय.
लयच येता रे पाणी, मगाशी कमी होता, वाढताला खूप.
वाहताला अजून.
अरे जाता पाणी बघ किती जाता.
डान्स करूया, डान्स करतो, रील्स करतो. अरे आमचा फोटो काढतोय काय? हे काय झालं? हा म्हणतात काय तुम्हाला फोटो काढायचा आहे नुसता.
हा बघा रोहित, रोहित कोरगावकर, रोहित कोरगावकर.
असं दिसत येतोय, घाण दिसतोय, दिसत नाही त्याला.
थांब रोहित किती ना.
हे पडले
कोंबडी आणलास रे?
हा?
कोंबडी.
कोंबडी आणलं. माझे व्हिडिओ करताय काय?
व्हिडिओ व्हिडिओ
व्हिडिओ नको.
नको मला, मी जास्त विचार का.
व्हिडिओ करता.
नको हा रोहित. बघा, हे नारळ चोर, नारळ चोर आहे हे, नारळ चोर अवी आणि राजाराम, अवी कोरगावकर, रोहित कोरगावकर, रोहित कोरगावकर आणि राजाराम सावंत. हे बघा, यांका जाळा लावतो ते. बघा, इतकं पाऊस लागता आणि राहुल सावंत हे बघा जाळा लावता राहुल सावंत. आता काय गावताला त्याका कोणाक ठाव की घाणचा टाकतात की बघूया. हे बघा, रोहित कोरगावकर आणि राजाराम सावंत. इथं बघा, इथं बघा, इथं श्रेयस एक गेलो हा. इथं बघा, येता आता. अरे तो काय जाता? काय झाला लावून? झाला लावून? हय? आपला मस्तपैकी फिरान बिरान झालेला. सकाळी आम्ही इलो आणि आता 11 काय 11:15 झाले. मग ते पिंपळात आणि बसलेलो आणि आता आम्ही येतोय. बघा, राजा एक होतो.
केव्हाचे गेलो, 4 तास झाले आता. बघू गेलो पूर. मूर्ख मेलो.
गेलो, रोहित होतो, राजाराम पण होतो आणि राहुल पण होतो. राहुलान जाळा बिळा लावला. सकाळी गेलेलो आणि आता दुपारी आम्ही गेलो 11, सव्वा, नाही, होय, 11:15 किलो आम्ही असा घराकडे. जागल्याबरोबर गेलेलो, पण जागला नाही लवकर. तर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच मजा बघूची असत तर. ही ही ही.